South Indian, Maharashtrian, Punjabi dishes सोबत टेस्ट इन एव्हरी बाईट्स. सांगलीहून येताय की सांगलीकडे निघालाय? मग आता तर इथे थांबावंच लागणार. प्युअर व्हेज जेवण व नाश्त्यासाठी एकदा नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा हॉटेल डिलाईट बाईट्सला. स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. एकदा खाल तर परत परत याल. जिभेवर रेंगाळणारी चटकदार टेस्ट. कौटुंबिक गेट टुगेदरसाठी लॉन ही उपलब्ध. आपले नम्र डिलाईट उद्योग समूह. आमचा पत्ता: तासगाव सांगली रोड, कुमठे काकडवाडी फाटा, कवलापूर. मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न बारा एकवीस एकसष्ट.
सांगली शिक्षण संस्थेतील श्रीवा गोखले विद्यालय तासगाव व डॉक्टर राजाभाऊ परचुरे शिशुमंदिर दत्तमाळ तासगाव बनी टमटोला व कब बुलबुल यांचा आनंद मेळावा उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांना शिस्त, स्वावलंबन, चिकाटी, राष्ट्रभावना इत्यादी गोष्टींची जोपासना व्हावी यासाठी सांगली शिक्षण संस्थेच्या श्रीवा गोखले वि- प्राथमिक विद्यालय व डॉक्टर राजाभाऊ परचुरे शिशु मंदिर या शाळेत कब बुलबुल बनी टमटोला आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. आनंद मेळाव्याचं उद्घाटन स्काउट मास्टर माननीय अमोल एकनाथ माने यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. त्यांनी लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. तसेच स्काउट गाईडचा ध्वज फडकवण्यात आला. मुलांनी ध्वजगीत, समूहगीत सादर केले. यावेळी संचलन, मानवंदना, रिंग कवायत, डंबेल्स व निशान कवायत विद्यार्थ्यांनी सादर केले. या प्रसंगी स्काउट मास्टर अमोल माने यांनी विविध कृतीयुक्त गाणी सादर करून कब बुलबुल स्काउट गाईड चळवळीचं महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितलं. या प्रसंगी बैलगाडी सफर, चित्रकला, चिखलकाम, कागदकाम अशा विविध गोष्टींचा आनंद मुलांनी घेतला. बनी टमटोलाच्या बालचमुनी घोषवाक्य सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शुभांगी धर्माधिकारी यांनी केलं, तर आभार सौ सुनीता पाटील यांनी मानले. स्काउट मास्टर श्री अमोल माने यांच्या शुभहस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. आनंद मेळाव्याच्या सांगता समारंभासाठी प्रमुख पाहुणे तासगाव येथील गुरुवर्य दादोजी कोंडदेव सैनिकी शाळा तासगावचे एन सी सी लीडर व माननीय श्री योगेश सतीश साने प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. प्रथम लॉर्ड बेडन पॉवेल व सरस्वतीची प्रतिमा पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक परचुरे शिशु मंदिरचे शाळा अधीक्षक यांनी केलं. विद्यार्थ्यांनी दररोज भरपूर वाचन करावं, मोठ्यांचा आदर करावा, दैनंदिन जीवनात शिस्त आणि स्वावलंबन हे गुण अंगीकारावेत असे विचार प्रमुख पाहुण्यांनी व्यक्त केले. एन सी सी लीडर योगेश साने यांनी विविध मनोरंजक कथा सांगून विद्यार्थ्यांचं मनोरंजन केलं. या प्रसंगी बनी टमटोला व बुलबुलच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व बक्षीस वितरण प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाची सांगता शेकोटी कार्यक्रमानं झाली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध समूह गीते, समूह नृत्य, देशभक्तीपर गीते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित विविध प्रसंग व नृत्य सादर केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शैलेश कोरे यांनी केलं. आभार शिशु मंदिराच्या पर्यवेक्षिका श्रीमती धनश्री माळी यांनी मा- मानले.
आनंद मेळाव्याचं संयोजन व नियोजन श्रीमती उषा शिंदे, अजित पाटील यांनी केलं. शेकोटी कार्यक्रमासाठी सौ माधुरी शेळके, सायली शिंदे यांचं सहकार्य लाभलं. शिशु मंदिरच्या शिक्षिका सौ अश्विनी गायकवाड, सौ इंदुमती माळी, सौ साधना पाटील यांचं सहकार्य लाभलंय. वरील सर्व कार्यक्रमात शाळा समितीचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र देवधर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व पालकांनी आनंद मेळाव्याच्या कार्यक्रमाचं भरभरून कौतुक केलं. प्रकाश माळी, तासगाव.